गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून इयत्ता दुसरी, तिसरी व चौथीला जर इतर मुलांना बघायचे असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरणारे स्कॉलरशिपच्या आधी म्हणजेच शिष्यवृत्ती पूर्व तयारीसाठी आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षा, इतर स्पर्धा परीक्षा कोणत्या, जशा मंथन, त्यानंतर BRTS, त्यानंतर लक्षवेध, त्याचबरोबर महात्मा फुले, प्रज्ञाशोध, अजून इतर सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त ठरतील अशा प्रकारचा इंग्लिश या विषयातील घटक पाहत आहोत. घटक आहे rhymingwords, घटक आहे rhymingwords. ठीक आहे, चला आपण घटकाला सुरुवात करू. घटक आहे rhymingwords. Rhymingwords म्हणजे यमक जुळविणारे शब्द. याच्यामध्ये यमक असतो. यमक म्हणजे काय? तुम्ही आता म्हटलं समजा की ट्रक, ट्रक, ट्रक हा शब्द आपण मराठीतून लिहिला, बरोबर आहे. तर हा शेवट असा आला ट्रक. मग त्याच्यानंतर डक, बघा शब्द डक. त्याच्यानंतर फ्राय, आपण फ्लाय म्हटलं, फ्लाय मी मुद्दाम मराठीतून लिहितोय, आपल्याला इंग्लिशमधून बघायचं आहे, फ्लाय. आणि त्याच्यानंतर क्राय. ठीक आहे, तर आता या डक मधल्या शेवटच्या शब्दाकडे बघा, हा क, आणि ट्रक मधल्या शेवटच्या शब्दाकडे बघा, दोन्ही ट्रक मध्ये शेवटचा जो अक्षर आहे त्याच्याकडे लक्ष द्या, डक मधल्या शेवटच्या अक्षराकडे लक्ष द्या. जेव्हा हे दोन्ही समान आले याला म्हणतात यमक जुळवणे. काय जुळवणे? यमक जुळवणे. ठीक आहे, म्हणजे काय होतं, शेवटच्या अक्षरांनी त्याच्यामध्ये एक ताल, एक लय आणि एक माधुर्य निर्माण होतं. जसं ट्रक, डक, मग त्याच्यानंतर फ्लाय, क्राय असे शब्द. आता आपल्यासमोर शब्द आहेत बघा, आपण ते बघू. इथं पहिला शब्द आहे हॅट, चित्र दिलेलं आहे hat. Hat means what? Hat म्हणजे टोपी, कॅप. ओके, ही हॅट दिसते. मग आता हॅट आहे तर त्याला rhyming word दिलेला आहे कॅट. काय आहे? कॅट. मी इथं तो पण शब्द लिहितो, हॅट आणि कॅट. ठीक आहे, बघा बरं शेवटचं अक्षर ट आणि ट आलेत रायमिंग, म्हणजे यमक जुळतो की नाही? हो, यालाच म्हणतात यमक जुळवणे. शेवटच्या शब्दामधून लय साधने, ताल साधने. ठीक आहे, राईम, राईम म्हणजे कविता, तसं रायमिंग. ओके, Hat, cat. हॅटचा rhyming word आहे कॅट. ओके, त्याच्यानंतर तर आपण rhyming words बघत आहोत डक आणि ट्रक. बघा या स्पेलिंग मध्ये काय फरक आहे. हे बघा, मी इथं मराठीतून पण स्पेलिंग लिहितो डक आणि ट्रक. तर ह्याच्यामध्ये इथं समान शब्द दिसेल तुम्हाला क. आता इंग्लिश मधून लिहितो बघा, DUCK duck, आणि ट्रकचं पण लिहितो TURCK. बघा इथं तीन अक्षर समान आहेत, UCK आणि UCK. ठीक आहे, किमान दोन अक्षर समान असली तर ते rhyming words होतो. ठीक आहे, इथं बघा ट्री आणि इथं बी. बी म्हणजे माशी, मधमाशी. कोणती माशी? मधमाशी. आणि त्याच्या उलट ट्री म्हणजे झाड. मग आता इथे इंग्लिश मधून हे समान होते, पण मराठीतून याचं रायमिंग होतं का? नाही, कारण हा जो ई आहे हा ई इथं दुसरी वेलांटीसाठी वापरलाय ट्री, आणि ह्या बी मध्ये जो ई आहे तो सुद्धा दुसरी वेलांटीसाठी वापरलेला आहे. आले लक्षात? ओके, पुढचं बघू. फ्लाय, क्राय. फ्लाय आणि क्राय. फ्लाय म्हणजे काय? घरमाशी, उडणारी जी घरमाशी असते ना ती फ्लाय. आणि क्राय म्हणजे रडणे. क्राय म्हणजे काय? रडणे. हे बघा इथं क्राय आणि इथं फ्लाय. इथं दोन्हीकडे य य शब्द आहे. काही शब्द मराठीतून जुळू शकतात, काही जुळू शकत नाहीत मराठीतून उच्चारात. ठीक आहे, पुढचं बघू. स्नेल. स्नेल म्हणजे काय? स्नेल म्हणजे गोगलगाय. स्नेल म्हणजे काय? गोगलगाय. त्याच्या उलट पेल. ठीक आहे, भरलेला. ओके, पुढे <clears throat> fox. Fox म्हणजे काय? कोल्हा. फॉक्स म्हणजे काय? कोल्हा. कोल्हा. आणि त्याच्या उलट आहे बघा इथं मी मराठीतून पण स्पेलिंग लिहितो, फॉक्स उच्चार लिहिलाय, आणि त्याच्या उलट आहे बॉक्स. ओके, बॉक्स आणि फॉक्स दोन्हींचा आहे. इथं rhyming words होतात एकमेकाला. पुढचं स्पेलिंग आपण समजावून घेऊ. फ्रॉग. फ्रॉग म्हणजे काय? बघा फ्रॉग म्हणजे बेडूक आणि त्याच्या उलट आहे डॉग. हे दोन अक्षर बघा, डॉग आणि फ्रॉग आहे का समान? फ्रॉग आणि डॉग, ओजी ओजी आहे. ओके, म्हणजे इथं rhyming words होतो. ठीक आहे, पुढचं बघू. रॅट. रॅट म्हणजे काय? उंदीर. आणि त्याच्या उलट आहे मॅट. म्हणजे इथे त्याचा उच्चार असा होतो रॅट आणि इथं होतो मॅट. आता आपण असे अनेक शब्द लिहू शकतो, रॅट, मॅट जे रायमिंग आहेत, कॅट, फॅट, हॅट, बॅट. तुम्हाला पण आठवत असतील, तुम्ही सांगू शकाल. एवढे होतात, आणखी होऊ शकतील. ठीक आहे, पुढचं बघू. Car, star. Car, star. Ring. Ring म्हणजे काय? बेल वाजणे, घंटा वाजणे. त्याच्या उलट स्विंग. स्विंग म्हणजे झोका. स्विंग म्हणजे काय? झोका घेणे. ठीक आहे, झोका घेणे, हेलकावा घेणे, दोलायमान होणे, त्याला म्हणतात स्विंग. ठीक आहे, पुढचं बघू. पुढचं परत तेच आहे, बी आणि ट्री ते रायमिंग आहेत. कॅट आणि बॅट <clears throat> ते आपण पाहिले.
पुढचं जे स्पेलिंग आहे ते आपण लिहून काढू. हाऊस, बघा इथं लिहू HOUSE house आणि त्याला रायमिंग वर्ड आहे माऊस. तीन शब्द बघा शेवटचे, जवळजवळ चार शब्द जुळत आहेत, चार शब्द एकमेकाशी जुळत आहेत, माऊस हाऊस. पुढचा शब्द म्हणजे हे टोटली रायमिंग आहे. त्याच्या पुढे आहे रेन. रेन म्हणजे पाऊस आणि ट्रेन म्हणजे पाऊस होईल का? नाही, रेन म्हणजे पाऊस होईल, ट्रेन म्हणजे रेल्वे गाडी होईल. काय होईल? Railway. Okay, this is rhyming word. आता आपल्याकडे सॅम्पल क्वेश्चन आहे, बघा इथं सॅम्पल क्वेश्चन बघू. पहिला क्वेश्चन आहे लॉग. लॉग या शब्दाशी आधी लॉग म्हणजे काय आपण समजून घेऊ. लॉग म्हणजे काय कोणाला सांगता येईल? लॉग म्हणजे काय? ठोकळा, ओंडका. ठीक आहे, लॉग म्हणजे ठोकळा. मग लॉगशी टॅग होत नाही, बॅग होत नाही, मग होत नाही, तो होतो डॉग. रायमिंग वर्ड काय आहे? ओजी. ओजी इथं आहे ओजी, इथं आहे ओजी, डॉग. ठीक आहे, तिथं आन्सर दिलेला आहे बघा. पुढे choose the incorrect pair. इथं शब्द आहे इनकरेक्ट म्हणजे चुकीची जोडी ओळखा, न जुळणारी जोडी ओळखा. बघा इथं आपण जोडी ओळखत आहोत. किड लीड ही जोडी बरोबर आहे, ही चालणार नाही. ट्विन विन ही जोडी बरोबर आहे. झिप आणि पिप ही बरोबर आहे. आपल्याला ओळखायची आहे न जोडणारी, ही आहे बीब आणि ही आहे डीड, ही जुळत नाही कारण इथं बी आणि डी चा फरक आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, त्याला वर्तुळ मारलेला आहे. आता आपण प्रॅक्टिस सेट सोडून बघू. प्रॅक्टिस सेट सोडून बघायचं आपल्याला. क्वेश्चन नंबर 1 आहे select the mismatch pair. Mismatch, मी स्पेलिंग लिहितो बघा. मिस म्हणजे चुकणारी, न जुळणारी, मॅच अयोग्य जोडी निवडा. प्रॅक्टिस सेट आहे आपला 5. आपण जो व्हिडिओ दिला आहे त्याच्या खाली याची PDF दिलेली आहे, याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल आणि तुम्ही त्याची प्रिंट काढून वापरू शकता. पुढे आहे बग आणि डग. ओके, मग ही जोडी बरोबर आहे का? हो. बेन आणि टेन जोड बरोबर आहे. कप आणि पप, मग इथं जो शब्दाची जोडी आहे ती बघा, मी इकडे लिहितो BUN बन आणि BUAN ban. तुम्ही हा शेवटचा एक शब्द जुळवला तर जुळेल, पण हे जुळत नाही, ही जोडी जुळत नाही. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे मग? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 2, न जुळणारी जोडी. क्वेश्चन नंबर 2. ठीक आहे, पुढचा बघू. पुढचा प्रश्न थोडासा विचार करायला लावणार आहे, इंटरेस्टिंग आहे.
पुढील शब्दांकरता दिलेल्या पर्यायातून योग्य यमक जुळवणारे शब्द शोधा. योग्य शब्द शोधायचा आहे. बघा बरं, not cat. आता जिथं आहे त्याच्याशी बघा, not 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 सगळीकडे दिलेला आहे. हा जुळतोय, मग हा लिहून पाहू. नॉट जुळला. पुढे नन, ननला काय कॅन जुळतो का? सन जुळतो का? सन सन सन, सगळीकडे सन आहे तीन ठिकाणी, मग सन जुळतो. खुणा केल्यात मी बघा. त्याच्यानंतर काय जुळतंय? हिट. तुम्हाला आता उत्तर शोधायचं असेल तर व्हिडिओमध्ये थांबवा, झूम करा, पहा. किट, किट, हो किट पण जुळतंय, म्हणजे किट इथे आहे, किट इथे आहे, किट इथे आहे, तीन ठिकाणी. आता शेवटचा शब्द आहे तो बघा, बेड. बेडला फेड, फेड आणि फेड म्हणजे फेड. मग आता कोणत्या ह्याच्यातले चारही शब्द जुळलेत बघा, ती जोडी आहे 3 नंबरची, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 3. आन्सर ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, आले लक्षात? अशा ह्याच्यात खालच्या स्पेलिंग मधून काय करायचं, खालच्या स्पेलिंग मधून उत्तर काढायचे, इथे योग्य जोडायचे आणि मग बघायचं, पर्यायातून जायचे. ठीक आहे. Choose the incorrect rhyming word. Incorrect नाही, इथं करेक्ट आहे. काय आहे? करेक्ट. योग्य शब्द पहा. इनकरेक्ट नाही, correct rhyming word for the given picture. Picture कशाचा आहे? बॉलचं. मग बॉलला जुळणारा शब्द बॉल, तुला जुळतो कॉल. कॅट नाही, कप नाही, कॅन नाही, बरोबर? ठीक आहे. पुढचं बघू. Choose the rhyming word for given alternative. म्हणजे पुढे दिलेल्या पर्यायातून यमक जुळणारा योग्य शब्द शोधा. Rhyming bug dug rug, bug duck rug, bag नाही, नट नाही, फॅट नाही, हग. हग म्हणजे काय? परत एकदा सांगतो, हग म्हणजे मिठी मारणे. आई किंवा बाळ आईला मिठी मारतं. ठीक आहे. बाळ काय करतं, आई जर कुठं बाहेर गेलेली असली आणि घरी आली तर बाळ आईच्या जवळ प्रेमाने जातं, मायेने, त्याला मिठी मारणे म्हणतात. ठीक आहे. पुढचं question number 5, choose the word that rhyme with cut. Cut या शब्दाशी रायमिंग वर्ड बघा. कटला काय होईल? नट. Not नाही, नेट नाही, बॅट नाही. कट, नट. नट म्हणजे काय? बी. बदाम बी असते ना, कोणत्या याची बी? सुपारीची असेल त्याला बिटल नट म्हणतात, बदाम बी असेल त्याला आमंड नट म्हणतात, कॅश्यू नट म्हणतात. समजलं? काजूच्या याला NUT nut म्हणजे बिया. नट म्हणजे काय? बिया. ठीक आहे. मग आमंड वगैरे आलं लक्षात? नट. ठीक आहे. पुढचा शब्द बघू. Select the rhyming word that we given picture. काय आहे? वाघाचं चित्र आहे का मांजरीचं आहे? कॅट. कशाचं आहे? मग आता ही जर कॅट असेल तर हिला जुळणारा रायमिंग वर्ड काय?
Hat. Yes, correct. कॅटला जुळणारा rhyming word आहे हॅट आणि त्याचा ऑप्शन क्रमांक आहे 3. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 3. ठीक आहे. <clears throat> तुम्हाला हा घटक आवडला असेल तर त्याला अवश्य लाईक करा. पुढचा आपला जो घटक आहे तो रायटिंग अपोजिट वर्ड्स आहे. पुढचा घटक अवश्य बघा आणि झालेल्या लिहिलेले घटक आपल्या टीचरला दाखवा. ठीक आहे, थांबतोय. Good day, bye.